इच्छितोय. सुरेशराव शिंदे असो, विलासराव जगताप असो, विक्रम सावंत असो, बाकीची जी काही आणि सर्व मंडळी असो, यांचा आम्हाला जरी विरोध असला तर प्रत्येक कामामध्ये कधी त्यांनी चांगल्या कामासाठी कधी विरोध केला नाही, हे तुम्हाला स्पष्ट आणि चांगल्या शब्दामध्ये मी सांगू इच्छितो. आता एवढंच आपण करायचं आहे. त्या सावित्री रवे आणि शालन कोरे आणि सौ अंकली मॅडम, या सगळ्यांच्या पुढचं जे काही घड्याळ चिन्ह आहे, जे चिन्ह आहे, उद्याच्या 7 तारखेला आवर्जून त्या ठिकाणी मताचं बटन दाबायचं आणि तुम्ही दाबणार आहे ही मला खात्री आहे. विलासराव साहेबांना जरा खात्री द्या, नक्की दाबणार आहे की नाही? हा. तर मग हा, मग सुरेशरावांना काय सांगणार आहे काय? आमच्या गावचा पाहुणाच आहे ते. तर तुम्हाला तर या ठिकाणी बराच बोलायला वेळ आहे. मी काय 4 दिवस जर बोला म्हटलं तर मला काय कमतरता नाही. शिदोरी आहे तेवढे 4-5 दिवस सुद्धा अहोरात्र बोलू शकतोय पाणी न पिता. विलासराव साहेब पाणी तरी पिले, मी न पाणी पिता सुद्धा मी बोलू शकतोय. तर सांगण्याचा उद्देश एवढा आहे, या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांची एक सूचना आहे. काल परवा उपोषण केलं तालुक्यासाठी, तालुका माडग्याळ हवा, सेंटरचं गाव आहे, अमुक तमुक सगळ्या गोष्टी झाल्या. परंतु बांधवांनो, तुम्हाला तालुकाच करून घ्यायचा असेल, तालुक्यासाठीच काय तुम्हाला जर मतदान टाकायचं असेल तर ही तिन्ही माणसं 100% मी तुम्हाला सांगू इच्छितो, त्यांनी न सांगता मी सुद्धा जरी कोण आमदार नसलो, खासदार नसलो तरी सांगतो, प्रशासनामध्ये आपण 100% टिकू आणि 100% हा तालुका केल्याशिवाय आपण सोडणार नाही, एवढं तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतोय. आणि तुम्ही तिन्ही या उमेदवाराला मतदान करावं. आणि तम्मण्णा रवी जो आहे, तम्मण्णा रवीबद्दल मी बोलतो 2 मिनिटं फक्त. देशामध्ये सुद्धा, राज्यामध्ये सुद्धा आणि जिल्ह्यामध्ये नावे दिलेला माणूस आहे. एकाच राज्यात नव्हे, कर्नाटकातल्या SP ला सुद्धा तो फोन लावू शकतोय, तिथल्या मुख्यमंत्र्याला सुद्धा बोलू शकतोय. आपल्या तर सोडून द्या, तेवढा कर्तबगार माणूस आहे. गेल्या वेळेला माझं आणि त्याचंच इलेक्शन झालं होतं, तर आम्ही ते डोक्यात घेतलं नाही आणि सांगितलं, रवी तुम्ही येताय, मी तुम्हाला 100% 2 दिवसात सांगतो म्हटलं. 2 दिवसानं त्यांना सांगितलं, एक काम करणाऱ्या माणसाला संधी देणं हे आमच्यासारख्याचं कर्तव्य आहे. आणि काम तुम्ही कुठेही सांगा, तम्मण्णा रवी जर नाही म्हटला तर त्याचा कान धरायचं मी काम करतो. त्यांच्या आज्यापासून, सिद्धरामप्पा रवीपासून आजपर्यंत मी त्यांचंच काम करत होतो. सिद्धरामप्पा रवीचं आणि माझी चांगली दोस्ती होती.
बरोबर आहे का? त्यांच्या वडिलाबरोबर बी आम्ही इलेक्शन लढवले, त्यांच्याबरोबर लढवले, परंतु असा वाद कधी घातला नाही आणि त्यांना आम्ही पाठिंबा दिला, मनापासून पाठिंबा दिलेला आहे. तसंच त्या ठिकाणी मी ज्या वेळेला जिल्हा परिषद निवडून आलो, त्या लोकांनी, तेली समाजानं मला निवडून दिलेलं आहे त्यावेळेला. हे सत्य सांगायला काय अडचण नाही, मला त्यावेळेला निवडून दिलं. नाही, झालं, झालं. तर या ठिकाणी तुम्ही येत्या 7 तारखेला मी तुमचाच आहे, मी तुमचाच राहणार आहे आणि शेवटपर्यंत असणार आहे. काय अडचण नाही. अजून आहे तसंच आहे. 103 नंतर जायचं ठरलंय, तोपर्यंत जात नाही. काळजी करू नका. आणि 100% तुमच्या पाठीशी आहे. माझ्याबरोबर जर तम्मण्णा आणि झाला का नाही, तुम्हाला कुठलीच कमतरता पडणार नाही. एवढंच या ठिकाणी सांगतो. ह्या तिन्ही उमेदवारांना भरघोस मतदान देऊन तुम्ही निवडून द्याल याची मला खात्री आहे. तीच खात्री मी विलासरावांना सांगतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.